नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ता या मंगलमय वातावरणामध्ये आपण करत आहोत नवचंडीचा यज्ञ. नवचंडी यज्ञ, नवचंडीचा यज्ञ असं म्हणण्यापेक्षा नवचंडी यज्ञ म्हणून पाठात्मक आणि हवनात्मक अशी ही नवचंडी या ठिकाणी आपण आज करत आहोत. या पाठ म्हणजे सप्तशतीचा ग्रंथ, त्याचे आपण 10 पाठ करतो, 11व्या पाठाचं हवन करतो. आता संभ्रम निर्माण झाला ह्या बाबतीमध्ये की 10 पाठ नाही तर नवचंडी म्हणजे 9 पाठ, 10व्या पाठाचं हवन असं म्हटलं पाहिजे. तर तसं शतचंडीला 100 पाठ वाचले जातात आणि 10 पाठाचं हवन केलं जातं. तसंच नवचंडीला 9 पाठ वाचले जातात, पण 10 ब्राह्मण असतात, 10 पाठ होऊन जातात, एक्स्ट्रा एक पाठ होतो देवीचा. 700 श्लोक असतात, म्हणजे 13 अध्याय असतात. 13 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. पहिल्यांदा कवचार्गला कीलक हे वाचन झाल्यानंतर मंत्र जप केला जातो 108 वेळा. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप केला जातो. ह्याला नवार्ण मंत्र म्हणतात. त्यानंतर मग 13 अध्यायांचं वाचन. मित्रांनो, सप्तशती नावाचा ग्रंथ, ह्यात एक संकल्प आहे, धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्धीद्वारा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती प्रीत्यर्थम, जसं यजमानांची कुलदेवता असेल तिचं उच्चारण केलं जातं. म्हणजे काय, तर धर्म अर्थ काम मोक्ष ह्या अनेक गोष्टी, सर्वच गोष्टी प्राप्त व्हाव्यात आणि हा आशीर्वाद देवीकडनं आपल्याला मिळतो. तसंच सर्वा बाधा विनिर्मुक्तो धनधान्य समन्वितः मनुष्य मत्प्रसादेन भविष्यतेन संशयः. कुठल्याही प्रकारच्या बाधा असतील तर त्यातनं मुक्तता व्हावी आणि धनधान्याने असा युक्त व्हावा मनुष्य, तुमच्याकडे धनधान्य भरपूर प्रमाणात यावं, ह्यासाठी ही उपासना आपण या ठिकाणी करत असतो. तर तुम्ही पाहताय नवग्रहांची स्थापना या ठिकाणी होणार आहे. नवग्रहांच्या मूर्त्या इथं मांडलेल्या आहेत. तर एके ठिकाणी देवीची साडी नेसवणं सुरू आहे, तर एके ठिकाणी पुण्याहवाचन सुरू आहे, तर एका ठिकाणी ब्रह्मादी मंडलाची स्थापना या ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे. विशेष म्हणजे देवीच्या यागामध्ये सुरुवातीला देवीची पूजा, त्याच्या आधी ब्रह्मादी मंडलाची स्थापना होणं आवश्यक आहे. ब्रह्मादी मंडल एकदा स्थापन झालं की मग त्याच्यावर चौरंग मांडून ठेवणं आणि त्याच्यावरती देवीची स्थापना करणं किंवा ब्रह्मादी मंडलावरच तांदूळ ओतून त्याच्यानंतर त्याच्यावर देवीचा कलश ठेवणं असं आपण करू शकतो. तर ह्या ठिकाणी ह्या कार्यामध्ये टीमवर्क, एकत्र येऊन काम करणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्तीला माहिती असणं आवश्यक आहे. असेच जर व्यक्ती गुरुजी जर आपल्याकडे असतील तर ते आपलं कार्य अजून चांगलं होतं.
कारण की ह्या कार्यक्रमामध्ये अनेक कामं असतात, म्हणजे अनेक कार्य असतात. म्हणजे प्रत्येक विभाग विभागले गेलेत, प्रत्येक भाग हे विभागले गेलेत. जसं की यज्ञ मंडपात यज्ञ कार्य, तिथं तिथं एक गुरुजी हवेत, ब्रह्मादी मंडलाजवळ एक गुरुजी हवेत, नवग्रहांच्या जवळ एक गुरुजी हवेत, देवीची स्थापना, देवीचं पूजन, देवीच्या देवता आहेत, सप्तशती जो ग्रंथ आहे त्या शेवटी देवीची स्थापना सांगितली मंत्रवत, आवरण देवता, त्याच्यावरती तामणामध्ये आपण ज्यांचं आवाहन करतो त्या देवता, त्यांची स्थापना ते करण्याकरता योग्य व्यक्ती योग्य ठिकाणी असणं आवश्यक आहे.
हे गुरुजी इथं बसलेत, हे करतायत बलिदान समोर आणि हे गुरुजी जे आहेत ते हवन करतायत. म्हणजे पाठ पूर्ण वाचून झाला, पाठाचं पूर्ण हवन झालं की काही देवता असतात, आवरण देवता, त्यांची पूजा असते, त्यांचं हवन असतं, जशी स्थापना करतो हवन असतं. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या ठिकाणी इथं आपण केलेलं आहे देवीची स्थापना. इथं आपण देवीचा सजावट, मुखवटा वगैरे सगळ्या गोष्टी ठेवल्या आणि पलीकडे ग्रहांची स्थापना. मुख्य म्हणजे इथंच ह्या ठिकाणीच आपण बघा, हा तुम्हाला दाखवतो. आता ह्या ठिकाणी बरोबर ब्रह्मादी मंडल खाली आहे, त्याच्यावरती कलश मांडलाय, त्याच्यावरती देवीची स्थापना आणि इथं फक्त मुखवटा आपण या ठिकाणी आहे. इथं पण देवीची स्थापना केलेली आहे, पण सजावट सगळी या ठिकाणी केली. आणि आम्ही फुलांची आता काढले रांगोळी. तर आता बऱ्यापैकी कार्यक्रम झालेला आहे पूर्ण. अग्नी बघा तुम्ही, अग्नीची ज्वाळ बघा.
यजमानांच्या घराच्या मागं शेत जमीन आहे, त्या जमिनीमध्ये एक आहे केळीचं झाड. त्या झाडाचं पान काढतोय आम्ही आणि आता होणार आहे पूर्णाहुती. तर हे माझे मित्र कोकणामधले आहेत, त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत. तर पूर्णाहुतीला शेवटी आपण तुपाची धार धरतो, म्हणजे जे काही हवीरद्रव्य असतं, ज्या काही गोष्टी असतात शिल्लक राहिल्या, हवन करताना न्यून आणि अतिरिक्त, न्यून म्हणजे कमी, अतिरिक्त म्हणजे जास्ती. ज्यावेळेला हवन करताना आपल्याकडनं कधी कमी पडते आहुती, कधी जास्ती पडते, प्रमाण ठरलेलं आहे त्याप्रमाणे आहुती देणं आवश्यक आहे. त्यावेळी तसं जर नाही झालं दोष निर्माण होतो, त्यामुळे शेवटी पूर्णाहुती असते. तर पूर्णाहुतीनंतर शेवटी तुपाची धार असते, संततधार. त्यावेळी ते धरण्यासाठी ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत केळीचं पान काढण्याकरता. आणि त्याच्यानंतर त्या तूप ओतलं जाईल आणि त्यानुसार ही पूर्णाहुती अशी आपण या ठिकाणी करणार आहोत, करून देतो. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अधिक माहिती करता निश्चित तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.